मंत्री आणि पोलीस एकमेकांना भिडल्याचं आपण चित्रपटांमध्ये अनेकदा पाहिलंय, पण महाराष्ट्रात हा फिल्मी सीन सत्यात घडलाय. बेकायदेशीर कामांवर कारवाई करायला गेलेल्या एक पोलीस अधिकारी थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना भिडल्यामुळं चर्चेत आल्यात. anjana krishna आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातलं संभाषण सोशल मीडियावरही व्हायरल झालंय. मेरे फोन पे कॉल करो असं थेट अजित पवारांना सांगणाऱ्या या I P S अधिकारी anjana krishna आहेत तरी कोण आणि अजित पवारांनी त्यांना काय आदेश दिले, नेमकं काय घडलं, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. anjana krishna दोन हजार तेवीसच्या बॅचच्या I P S अधिकारी कालपासून माध्यमांवर चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. anjana krishna या सध्या सोलापूर जिल्ह्याच्या करमाळा विभागाच्या पोलीस उपअधीक्षक आहेत. माढा तालुक्यातल्या कुर्डू गावात अवैध मुरुम उत्खननाविरोधात त्या काल कारवाईसाठी गेल्या होत्या, जिथं त्यांचा सामना उपमुख्यमंत्री अजित पवारांशी झाला आणि या दोघातलं व्हिडिओ कॉलवरचं संभाषण बघता बघता सगळीकडे व्हायरल झालं. ते प्रकरण काय आहे ते पुढे पाहणार आहोत, पण थेट अजित पवारांसारख्या राजकारण्याला भिडणाऱ्या लेडी सिंघम अंजना कृष्णा कोण आहेत ते आधी पाहूया. I P S अधिकारी anjana krishna यांचं पूर्ण नाव अंजना कृष्णा व्ही एस असं आहे. त्या मूळच्या केरळच्या आहेत. अंजना यांचा जन्म केरळच्या तिरुवनंतपुरम इथल्या मलयंकिजू या गावात बारा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झाला. अंजना यांची घरची परिस्थिती साधारण अशीच आहे. अंजना यांचे वडील बिजू यांचा कपड्यांचा छोटासा व्यवसाय आहे, तर त्यांची आई सीना कोर्टामध्ये टायपिस्ट म्हणून काम करतात. anjana krishna यांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण पूजापुरा इथल्या सेंट मेरीज सेंट्रल स्कूलमधून पूर्ण केलंय, तर त्यांचं उच्च शिक्षण तिरुवनंतपुरम निरामंकारा इथल्या H H M S P B N S S college for women या महाविद्यालयात झालंय. अंजना यांनी निरामकारा इथल्या एन एस एस कॉलेजमधून बी एस सी गणितात पदवी प्राप्त केली आहे. त्यानंतर त्यांनी यू पी एस सीची तयारी सुरू केली आणि यशही मिळवलं. anjana krishna व्ही एस या U P S C C S E दोन हजार बावीस तेवीस मध्ये ए I R तीनशे पंचावन्नावी रँक मिळवत I P S अधिकारी बनल्या. अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी I P S अधिकारी बनणाऱ्या anjana krishna या धाडसी किंवा डेअरिंगबाज अधिकारी म्हणून ओळखल्या जातात. anjana krishna या सध्या महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा इथं पोलीस उपअधीक्षक म्हणजेच dsp या पदावर कार्यरत आहेत. anjana krishna यांची गणना कुशाग्र आणि प्रामाणिक I P S अधिकारी यामध्ये केली जाते. सोशल मीडियावर त्यांचे अनेक व्हिडिओही पाहायला मिळतात. अशा या डेअरिंगबाज अधिकाऱ्याचा सामना अजित पवारांसारख्या मुरब्बी अनुभवी राजकारण्याशी कसा झाला, हे प्रकरण नेमकं काय आहे तेही पाहूया. सोलापूरच्या माढा तालुक्यातल्या कुर्डू गावात बेकायदेशीर वाळू उत्खननाविरुद्ध कारवाई सुरू होती आणि हा वाद सुरू झाला.
अवैध वाळू उत्खननावरून सतत तक्रारी येत होत्या. त्यासाठी dsp anjana krishna या गावात कारवाईसाठी घटनास्थळी पोहोचल्या. यावेळी स्थानिक ग्रामस्थांशी त्यांचा वाद सुरू झाला. पोलीस अधिकारी आणि ग्रामस्थ आमने सामने आले. दरम्यान ही कारवाई थांबवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन केला आणि तो फोन डीएसपींना दिला. या फोनवर अजित पवार यांनी स्वतःची ओळख डीसीएम अजित पवार अशी करून दिली आणि डीएसपींना कारवाई थांबवण्याचे निर्देश दिले. यावेळी anjana krishna यांनी त्यांची ओळख पटवण्यास नकार दिला आणि त्यांना थेट त्यांच्या अधिकृत क्रमांकावर व्हिडिओ कॉल करायला सांगितलं. इथंच वादाची ठिणगी पडली. anjana krishna यांनी मेरे फोन पर कॉल करो असं उत्तर दिल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार अधिकच संतापले. तुम पे ऍक्शन लूंगा, इतनी डेअरिंग है तुम्हारी, मेरा चेहरा तो पहचानोगी ना, असं म्हणत त्यांनी तात्काळ व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल आल्यानंतर anjana krishna थेट बांधावर बसल्या आणि पवारांशी संवाद साधला. या संभाषणात पवारांनी कारवाई थांबवण्याचे निर्देश दिल्याचं स्पष्ट ऐकू येत आहे. अशा प्रकारे अवैध काम रोखण्यासाठी गेलेल्या ips anjana krishna या थेट अजित पवारांनाच भिडल्या. मात्र अजित पवारांनी पोलीस अधिकाऱ्यालाच धमकावल्यामुळं अजित पवारांवर नाराजी व्यक्त होतीये, टीकाही होतीये. एकीकडे संजय राऊतांनी अजित पवारांना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नसल्याचं सांगत टीका केली आहे. कुठे गेली तुमची शिस्त असा सवालही केलाय. तर अजित पवारांची बदनामी केली जातीये असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सांगितलं जात आहे. हे प्रकरण आता आणखी काय वळण घेणार हे पाहावं लागेल, पण या निमित्तानं anjana krishna यांच्या डेअरिंगची मात्र मोठी चर्चा होतीये. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.